जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही, गावाकडची बातमी.
सुपर 50च्या मोफत नवोदय शिकवणी वर्गाचा आज श्रीगणेशा. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षण क्षेत्रात मोफत ज्ञानदानाचे कृतिशील कार्य करणाऱ्या प्रकाशवाट प्रकल्पाअंतर्गत सुपर 50च्या मोफत नवोदय शिकवणी वर्गाचा श्रीगणेशा आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता विदर्भ अकॅडमी येथे करण्यात आला. ग्रामीण भागातील गोर गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या उत्तम संधी मिळाव्यात या उदात्त हेतूने न्यायमूर्ती अनिल किलोर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रकाशवाट प्रकल्पाच्या माध्यमातून सन 2024 ते 25 करिता जवाहर नवोदय विद्यालय सुपर 50 मोफत शिकवणी वर्ग सुरू करण्यात आला आहे. त्यासाठीची निवड चाचणी परीक्षा गाडगे महाराज विद्यालयात पार पडली होती. तालुक्यातील विविध शाळांच्या 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामधून सुपर 50 या हेड खाली गुणवत्तेनुसार विद्यार्थ्याची निवड करून आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता विदर्भ अकॅडमी येथे जवाहर नवोदय परीक्षेच्या पूर्वतयारीसाठीच्या मोफत शिकवणी वर्गास प्रारंभ केला आहे. यामध्ये आमदार हरीश पिंपळे यांनी बोलल्याप्रमाणे दिलेल्या नवोदय किटचा वाटप करून विद्यार्थ्यांचा परिचय करून घेत प्रार्थना घेऊन शिकवणीस सुरुवात झाली. प्रारंभिक गणित विषय आदर्श शिक्षक विशाल वैद्य खांदला यांनी तर बुद्धिमत्ता विषय कृतीतून अतिशय तळमळीनं आदर्श शिक्षक अश्विन बागडे यांनी शिकविला. विद्यार्थ्यांना दुपारच्या सुट्टीत 2 ते 2:30 दरम्यान पौष्टिक असा उसळचा नाश्ता देण्यात आला. नाश्त्याच्या सेवेसाठी दानशूर व्यक्तींनी पुढे येऊन आपल्या किंवा आपल्या पाल्यांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना नाश्ता उपलब्ध करून देण्याचे आवाहन प्रकाशवाट प्रकल्पाकडून करण्यात येत आहे. याकरिता 5 किलोची उसळ आपण स्वतः बनवून आणून देऊ शकता किंवा 1500 नाश्ता निधी एक दिवसाचा देऊन सहकार्य करू शकता. जर कोणाला या सदर कार्यात सहभागी व्हायचे असेल तर एक दिवस पहिले आपले नाव नोंदणी करणे अपेक्षित आहे. गावाकडची बातमीसाठी विदर्भ संपादक मिलिंद जामनिक यांचा वृत्तांत.